मग भगवान बाबाने दुसऱ्या दिवशी गाडीवर घोडीवर बसले आणि घोडीला म्हणले आपल्याला धुम्यागडला जायचं म्हणले चल. घोडी गंगेच्या पाण्यातून पोहून आली, पण बाबाचा रिकामी पायसुद्धा खडावा भेटला नाही, तिथं गंगेला पाणी होतं तरी. पहा ती ताकद बाबाची. आणि बाबा मग धुम्यागडला त्या याला आले, धुम्यागडपाशी ते हे गाव आहे ना पण त्यांचं, तिथं आले.
हं.
कासार पाटील होता, त्या पाटलाला मग सकाळी जमले लोक, म्हणले आम्हाला वर त्या डोंगरावर जागा द्या, धुम्या ऋषीच्या पादुका आहेत. मग सगळ्या लोकांनी त्यांच्या नावची ती जागा केली, वरली माळावरली, आणि मग बाबांनी तिथं गड बांधला. अशी त्या ठिकाणीची सेवा घडली. आम्ही त्या ठिकाणी पाहिलं डोळ्यांनी, ऐकलं कानाने, सगळं पाहिलेलं आहे. असं आमच्या इथपर्यंत तुम्हाला मी सांगतो, मला बाकीचं पुढचं काही माहीत नाही.
नंतर तुम्ही गेले नाही का धौम्य गडावर परत?
किती का बाऱ्या, किती का बाऱ्या गेलो म्हणतो ना तुम्हाला, महिन्याला जाईल
हं. परत तिथं बाबा परत तिथं बाबाची भेट?
रोजी बाबा.
असं आहे.
मग सांगितलं काय तुम्हाला की बाबा तिथे गेलं की दर्शन केलं की बसले संध्याकाळी की त्या पोत्यातल्या शेंगा घ्या, टोपल्यात भाजा, आणि बाबूराव तुम्ही त्या तिथून गुळाचा खडा घ्या एक ढेपीचा फोडून आणि दोघंजण फराळ करा, अशी बाबा सांगायचे आम्हाला.
हं. हं.
आम्ही तितकं मस्के, हा बाबूराव मस्केचं बाबाचं ताट वेगळं होतं, त्यांनीच आम्हाला न्यायला सुरू केलं गडावर.
बाबाराव कोणते? असं आहे का? हं. हं.
आम्हाला काय माहिती होतं,
त्यांचा बाबूराव मस्के त्यांचा कसा संबंध आला?
पहिल्यापासून ह्या गडावर होतं तेव्हापासून संबंध.
हं.
खाली उतारला मग त्याला तळतळ वाटायची, मग ते गड तिकडे बांधायला सुरू केलं की तिकडे वारी सुरू झाली आमची.
हं.
दर महिन्याला आम्ही ह्या गडाचं दर्शन घेत सकाळीच, आणि नंतर तिथं मुक्कामाला जायचं धुम्यागड.
हं. असं आहे का?
हा, दर महिन्या वारीला जायचं, जेवढ्या घडल्या तेवढ्या घडल्या, कृपा त्या भगवंताची.
हं. हं. परत भीमसिंह महाराजाचा तुमचा असं
त्यांचे ते आल्या मी 4-5 वर्ष आम्ही तिथं गडाची वारी केली.
असं आहे का?
भीमसिंग बाबा तर माझी पाठ थापटायची, वा रे वा म्हणायची, काय अभ्यास, काय रामायण सांगता तुम्ही मस्त, अशी पाठ थापटायची.
<chuckles> असं आहे का? हं.
त्यांच्या समोर असं रामायण सांगितलं भीमसिंग बाबा.
असं आहे का?
हा
तुम्ही म्हणजे ते इतिहासाचे साक्षीदार आहेत म्हणायचं त्या घटनेत सगळे.
हा साक्षीदार.
हं.
जेवढं डोळ्यांनी पाहिलं तेवढं तुम्हाला आता मी सांगितलं, बाकी पुढचं काय सांगू आता पदरचं.
हं. बरोबर.